अकबर बादशहा हा एकदा बिरबल व आणखी दोन सरदार यांच्यासह रस्त्याने चालला असता त्याने एका तरुणीला जलद गतीने जाताना पाहिले. तेव्हा त्याने एका सरदाराला विचारले, ती तरुणी एवढ्या जलद गतीने कुठे जात असेल? पहिला सरदार म्हणाला, ती कुणाकडे तरी उसने मागायला चालली असेल. बादशहानं तोच प्रश्न दुसऱ्या सरदाराला विचारला असता तो म्हणाला, जहाँपनाह, माहेरी तात्पुरती गेलेली ती स्त्री सासूच्या भीतीने सासरी जलद गतीने चालली आहे. बादशहानं तोच प्रश्न बिरबलाला विचारला असता तो म्हणाला, काही कामानिमित्त नातेवाईकांकडे गेलेली ती तरुण माता घरी आपले तान्हे लेकरू भुकेलेले असेल या विचाराने त्याला अंगावर लवकर पाजण्यासाठी म्हणून एवढ्या घाईने चालली आहे. कशावरून? असा प्रश्न बादशहाने केला असता बिरबल स्वतः त्या तरुणीकडे गेला व तिथून विरुद्ध दिशेला काही अंतरावर राहणाऱ्या एका प्रसिद्ध सावकाराकडे आपल्याला जायचं आहे असं तिला मुद्दाम भासवून तिला म्हणाला, ताई, तू त्या सावकाराचे घर मला दाखवतेस का? यावर ती तरुणी विरुद्ध दिशेच्या रस्त्याकडे बोट दाखवीत त्याला म्हणाली, तुम्ही या दिशेने थोडा वेळ चाला म्हणजे तुम्हाला त्या सावकाराचा पिवळ्या रंगाचा वाडा उजव्या हाताला लागेल. घरी माझं बाळ भुकेनं व्याकुळ झालं असेल म्हणून मला आता सवड नाही, नाहीतर मीच तुम्हाला तो वाडा दाखवायला स्वतः आले असते. तिचे हे उत्तर ऐकून थक्क झालेल्या बादशहाने विचारले, बिरबल, तू हे नेमके कसे ओळखलेस? बिरबल म्हणाला, ती तरुणी जर उसने मागण्यासाठी दुसऱ्याकडे जात असती तर तिच्या चेहऱ्यावर लज्जा उमटलेली दिसली असती. ती जर सासूच्या भयाने सासरी जात असती तर तिच्या चेहऱ्यावर भीती दाटलेली दिसली असती. पण ज्या अर्थी तिच्या चेहऱ्यावरून तिला घराची ओढ लागल्याचे दिसत होते त्या अर्थी तिचे लक्ष घरी असलेल्या आपल्या तान्ह्या लेकराकडेच लागले होते हे स्पष्ट होते. बिरबलाच्या या सूक्ष्म निरीक्षण शक्तीचे व तिच्याकडून त्याने काढलेल्या अचूक निष्कर्षाचे बादशहाला कौतुक वाटले.